नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी मोहन, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी वाशिम येथील मा रेणुका माता या मंदिरामध्ये आलेला आहो आणि येथील थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करतो. माझे साडू पण माझ्यासोबत आलेले आहेत, त्यांच्यापासून आपण काही माहिती घेऊ. नमस्कार भाऊ, मला तुमच्या आता या मंदिरात आलेलो आहो आपण, या मंदिराबद्दल थोडीफार माहिती सांगा.
नमस्कार. सांगा म्हणजे काय काय माहिती पाहिजे तुम्हाला?
येथील वैशिष्ट्य सांगा, काय आहे या मंदिराचे?
ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जेव्हाशिक मी लहान होतो, मी माझ्या आजी संघ म्हणा आणि आई संघ आम्ही पैदल ह्या देवीला येत जाऊ. त्या हे जवळपास 8-8.5 किलोमीटर आहे.
पायदळ किती किलोमीटर आहे? अच्छा
8 ते 8.5 किलोमीटर आहे. आम्ही पैदल येत जाऊ. देवीचे जेव्हा हे असते, देव्या बसतात, नवरात्र असते, त्या टाईममध्ये इथं भरपूर गर्दी असते.
अच्छा.
हां, आमची आजी सांगत जाय किंवा इथलचे जे महाराज आहेत ते नैवेद्य घेऊन माहूरला जात जात, माहूर तिथलच्या रेणुका माताला.
माहूर. अच्छा
तर त्यांचं असं कित्येक वर्ष चाललं, जाणं येणं जाणं येणं त्यांचं चालू होतं. मग एकदा देवी त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि देवीनं सांगितलं की बा मी आता बस झालं तुझं माझ्या इकडे येणं, मीच तुझ्या संग येतो.
अच्छा, म्हणजे तेव्हा हे मंदिर बनलं इथं.
आणि नाही, हा नाही, तेव्हा नाही बनलं म्हणता येणार. मग तेव्हाशी मग देवी त्यांच्या मागं मागं आली होती किंवा तू मागं बघू नको, मी तुझ्या मागं येते. तर ती देवी इथपर्यंत आली, तेव्हाशी त्या महाराजानं मागं पलटून बघितलं, वळून बघितलं मागं किंवा खरंच देवी येत आहे का. तर देवी इथंच थांबलेली आहे.
अच्छा,
तेव्हापासून इथं देवाळ्याची देवी असं म्हटल्या जाते.
आपल्या वाशिममधील अजून काही वैशिष्ट्य सांगण्यायोग्य?
वाशिममध्ये भरपूर आहे वैशिष्ट्य सांगण्यासारखं. बालासाहेबाचं मंदिर आहे.
अच्छा, ते आपला पद्मश्री मंदिराच्या बाबतीत काही माहिती देऊ शकतो?
पद्मतीर्थ म्हणतात त्याला.
पद्मतीर्थ, हां, त्याची थोडीफार माहिती.
हा, पद्मतीर्थ. त्याची थोडीफार माहिती म्हणजे एक राजा होता पद्म नावाचा.
अच्छा.
पद्म नावाचा राजा होता, तो इथं आला होता. त्याला कोड होता म्हणतात, असं म्हणतात ते, आपल्याला तसं माहीत नाही, पण म्हणतात ते की बा ह्याला कोड होता. तर तिथं एका गाईच्या पावलातून पाणी होतं, तर त्या पाण्यानं त्यांना अंगाला लावलं होतं पाणी ते, तर त्याचा कोड नष्ट झाला होता. तर तेव्हाशी त्या राजानं तिथं ते मोठं तलावही बांधलं आणि मंदिरही बांधलेलं आहे.
त्या तलावाचे काही वैशिष्ट्य अजून?
वैशिष्ट्य हेच की बाजूला स्मशानभूमी आहे.
अच्छा,
हां, बाजूनच, पण त्याचे जे अस्त्या टाकल्या जातात, हां, तर त्याचं पाणी होते तिथं, हस्तीचं पाणी होते तिथं.
तलावामध्ये हस्तीचं.
दोन कुंड आहेत, एक हस्ती विसर्जनाचं आहे आणि एक तीर्थाचं आहे.
अच्छा, आणि बालाजी मंदिराचे काही वैशिष्ट्य सांगा येथील.
बालाजी मंदिराचे वैशिष्ट्य जवळपास 1600 1650 वर्षापासूनचं मंदिर आहे ते.
अच्छा,
खूप मोठं भविष्य.
काल आपण जो ब्लॉग बनवलेला आहे पदमतीर्थ मंदिराचा, त्या पदमतीर्थ मंदिराची आज भरपूर काही आपल्याला माहिती भाऊने दिलेली आहे आणि माहिती दिल्याबद्दल आपण भाऊचे धन्यवाद म्हणू.
धन्यवाद.
आणि तुम्ही तो कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग हे दोन्ही पण बघून घ्यावा आणि तुम्हाला आवडल्यास तुम्ही शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब जरूर करावे. नेहमीप्रमाणे आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.